बिर्ला हे नाव ऐकलं नसेल असा एकही माणूस आपल्या देशात शोधून सापडणार नाही. भारतातील एक प्रमुख उद्योजक समूह म्हणून या कुटुंबाचा नावलौकिक आहे. देश पारतंत्र्यात असताना बिर्ला कुटुंबाने आपला व्यवसाय सुरू केला होता. राजा बलदेवदास यांनी सुरू केलेल्या व्यवसायाला नव्या उंचीवर नेऊन ठेवण्याचे काम जुगल किशोर बिर्ला यांनी केले. जुगल किशोर बिर्ला हे आपल्या चार भावंडांमध्ये थोरले होते. त्यांनी आपल्या वडिलांसोबत कुटुंबाच्या व्यवसायात हातभार लावण्यास सुरुवात केली होती. चांदी, मसाले, ताग आणि कापूस इत्यादी वस्तूंचा व्यापार करून त्यांनी एक प्रतिष्ठित व्यापारी म्हणून आपली ओळख निर्माण केली. पण त्यासोबतच व्यवसायातून आलेल्या पैशाचा उपयोग त्यांनी धर्मकार्यासाठी आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात दान करण्यासाठी केला. त्यांनी आपल्या आयुष्यात असंख्य मंदिरांची आणि गोशाळांची निर्मिती केली होती. त्याबरोबरच त्यांनी भारतातील प्रमुख महानगरांमध्ये शाळा, कॉलेज आणि रुग्णालयांच्या स्थापनेसाठी आपली बरीच वैयक्तिक संपत्ती खर्च केली. त्यांनी बांधलेल्या प्रमुख मंदिरांमध्ये दिल्लीतील श्री लक्ष्मीनारायण मंदिर, वाराणसीतील बिर्ला मंदिर, मथुरेतील गीता मंदिर या प्रमुख मंदिरांचा समावेश होतो. त्यासोबतच त्यांनी बँकॉक येथे हिंदू मंदिर स्थापन करण्यासाठी सुद्धा दान दिले होते. आजही त्यांनी बांधलेली ही मंदिरं हिंदू आस्थेची प्रमुख केंद्र आहेत. पण या गोष्टी व्यतिरिक्त त्यांचे सर्वात मोठे कार्य आहे ते म्हणजे श्रीकृष्ण जन्मभूमीच्या ठिकाणी आज जे मंदिर आपल्याला दिसते त्याच्या निर्माणासाठी घेतलेला पुढाकार. अलाहाबाद उच्च न्यायालयाने श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागी बांधण्यात आलेल्या शाही ईदगाह मशिदीच्या ए एस I सर्वेक्षणाला परवानगी दिल्यानंतर श्रीकृष्ण जन्मभूमीचा वाद पुन्हा चर्चेत आलाय. हिंदू पक्षाकडून आणि मुस्लिम पक्षाकडून वेगवेगळे ऐतिहासिक दाखले दिले जात आहेत. या इतिहासात आणि जमिनीच्या वादामध्ये एकच नाव सतत येतं ते म्हणजे जुगल किशोर बिर्ला यांचं. त्यामुळेच आज आपण जुगल किशोर बिर्ला यांच्याविषयी आणि श्रीकृष्ण जन्मभूमीच्या लढ्यात त्यांच्या योगदानाविषयी माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. हिंदूंचे आराध्य दैवत असलेल्या श्रीकृष्ण जन्मभूमीवरील मंदिरावर इसवी सन दहाशे सतरा पासून परकीय मुस्लिम आक्रमकांनी हल्ला करून त्याला नष्ट करण्याचे प्रयत्न केले. महमूद गझनवी, सिकंदर लोधी आणि औरंगजेब या मुस्लिम आक्रमकांनी श्रीकृष्ण जन्मभूमीवरील मंदिरावर हल्ला करून ते नष्ट केले होते. औरंगजेबाने तर श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागी शाही ईदगाह मशीद बांधण्याचे आदेश सुद्धा दिले होते. त्यानंतर मराठ्यांचे पराक्रमी सरदार महादजी शिंदे यांनी सतराशे सत्तर मध्ये मुघलांचा पराभव करून श्रीकृष्ण जन्मभूमीची जागा आपल्या ताब्यात घेतली होती. त्यांनी श्रीकृष्ण जन्मभूमीच्या आसपासच्या भागातील श्रीकृष्णाशी संबंधित मंदिरांचा आणि धार्मिक स्थळांचा जीर्णोद्धारही केला.
पण मुख्य जन्मभूमीच्या ठिकाणी ते मंदिर बांधू शकले नाहीत. पण त्यांनी जागेचा ताबा आपल्याकडेच ठेवला. यानंतर देश पारतंत्र्यात गेला. त्यासोबतच श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागेची मालकीसुद्धा ईस्ट इंडिया कंपनीने श्रीकृष्ण जन्मभूमी जागेचा अठराशे पंधरामध्ये लिलाव केला. या लिलावात श्रीकृष्ण जन्मभूमीची जागा बनारसचे राजे पटनीमल यांनी विकत घेतली. अठराशे पंधरामध्ये सुद्धा मुस्लिम पक्षाने यावर आपला दावा सांगणारी याचिका न्यायालयात दाखल केली होती. मात्र न्यायालयाने मुस्लिम पक्षाची याचिका फेटाळून लावली होती. त्यानंतरही या जागेवर मंदिर बांधण्यात आले नाही. पण या जागेचा ताबा मात्र हिंदू व्यक्तीकडेच आला होता. श्रीकृष्ण जन्मभूमीमध्ये त्या काळात हिंदू पूजा अर्चना करण्यासाठी येत असत, पण तेथे मंदिर बांधण्यात आलेले नव्हते. श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागेची देखील दुरावस्था झाली होती. ही दुरावस्था एकोणीसशे चाळीसमध्ये मथुरा दौऱ्यावर आलेल्या पंडित मदन मोहन मालवीय यांनी पाहिली. श्रीकृष्ण जन्मभूमीची झालेली दुरावस्था पाहून त्यांचे मन व्यथित झाले. त्यांनी श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागी मंदिर उभारण्याचा संकल्प केला. मंदिर उभारण्याच्या संकल्पनेला जुगल किशोर बिर्ला यांनी अर्थसहाय्य करण्याचा निर्णय घेतला. श्रीकृष्ण जन्मभूमीची तेरा एकर जागा जुगल किशोर बिर्ला यांनी राजा पटनिमल यांचे वंशज रायकृष्ण दास यांच्याकडून मिळवली. यानंतर जुगल किशोर बिर्ला यांनी एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्कावन्न रोजी श्रीकृष्ण जन्मभूमी ट्रस्टची स्थापना करून मंदिर उभारण्यासाठी जमीन ट्रस्टकडे सुपूर्द केली. पण याआधीच मदन मोहन मालवीय यांचे एकोणीसशे सेहेचाळीस साली निधन झाले. त्यामुळे मदन मोहन मालवीय यांची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी मंदिर उभारण्याचे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी जुगल किशोर बिर्ला यांची इच्छा होती. जुगल किशोर बिर्लांच्या आर्थिक सहाय्यातून श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिराच्या उभारणीचे संपूर्ण काम एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये पूर्ण झाले. मंदिराचे काम पूर्ण होण्याआधीच इसवी सन एकोणीसशे सदुसष्ट साली धर्माभिमानी व्यावसायिक जुगल किशोर बिर्ला यांचे निधन झाले. त्यातच त्यांच्या निधनानंतर एकोणीसशे अडुसष्ट साली श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागेतील काही जागा मुस्लिम पक्षाला देण्यात आली. त्या जागी मुस्लिम पक्षाकडून शाही ईदगाह मशिदीचे बांधकाम करण्यात आले. आज ज्या ठिकाणी शाही ईदगाह मशीद आहे ते ठिकाणच मूळ बाल श्रीकृष्णाचे जन्मस्थान आहे असा दावा हिंदू पक्षाकडून करण्यात येतो. यासाठी हिंदू पक्षाने ए एस I सर्वेक्षण करण्याची मागणी न्यायालयात केली होती. न्यायालयाने ही मागणी मान्य सुद्धा केली आहे. त्यामुळे लवकरच शाही ईदगाह मशिदीचे ए एस I सर्वेक्षण पूर्ण होऊन सत्य बाहेर येईल अशी आशा हिंदू पक्षाला आहे. पण त्याबरोबरच हिंदू पक्षाने जुगल किशोर बिर्ला यांच्यासारख्या धर्माभिमानी हिंदू व्यावसायिकाला सुद्धा विसरता कामा नये, ज्यांच्यामुळे श्रीकृष्ण जन्मभूमीच्या जागी हिंदूंना आपल्या आराध्य देवतेचे मंदिर स्थापन करता आले. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.